या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
मामाला लग्नाची पत्रिका देऊन पोखरणहून फोंडाघाटकडे भरधाव वेगानं दुचाकीवरून जात असताना तळवडे बौद्धवाडी इथं तीव्र उतारावर एसटीला बाजू देताना दुचाकी स्लिप झाल्यानं दोघे रस्त्यावर पडलेत. फोंडाघाट येथील निकिता दिलीप सावंत या अठ्ठावीस वर्षीय तरुणीचा मृत्यू झालाय, तर तिचा भाऊ वैभव सावंत हा जखमी झालाय. मणेरी धनगरवाडी येथील विठ्ठल श्याम गावडे यांच्या घराच्या बाथरूममध्ये विजेचा लोळ घुसला. यामुळे टाईल्स फुटून भिंतीचा काही भाग कोसळून पडलाय. कुडाळ शहरातील श्रीरामवाडी इथं मुंबई गोवा महामार्गालगत लागलेल्या आगीनं एका घराचं मोठं नुकसान झालंय. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याची प्राथमिक माहिती मिळते. या घटनेत घरातील कपाट, छप्पर तसेच टीव्ही, फ्रीज यांसारखी गृहोपयोगी साहित्य जळालंय. देवगड तालुक्यातील पडवणे येथील आंबा बागायतदार प्रकाश धोंडू शिरसेकर यांनी दिवाळीच्या मुहूर्तावर सहा डझन हापूस आंब्याची पेटी मुंबईतील वाशी मार्केटला रवाना केली. या वर्षीच्या मोसमी हापूस आंब्याच्या विक्रीचा प्रारंभ या पेटीद्वारे झालाय. सातोसे मडुरा परिसरात ओंकार हत्तीचं वास्तव्य असल्यानं साठ वनकर्मचारी सतत हत्तीवर नजर ठेवून आहेत. वनकर्मचाऱ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा देऊन एक छोटीशी दिवाळी भेट देण्यात आली. भाजपच्या वतीनं अभंग रिपोस्ट या विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. तेवीस ऑक्टोबरला सावंतवाडीतील जगन्नाथराव भोसले उद्यान इथं हा कार्यक्रम होणार आहे. आमदार निलेश राणे पुरस्कृत कुडाळ शहर शिवसेनेच्या वतीनं आयोजित केलेल्या जिल्हास्तरीय नरकासूर वध स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. लक्ष्मीवाडी मित्रमंडळ यात प्रथम आलं. रत्नागिरी खेड तालुक्यातील उधळे गावात एक वेगळीच दिवाळी साजरी झाली आहे. दुबई स्थित उद्योगपती बशीरभाई हजवानी यांनी हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत एकाच वेळी तब्बल सोळाशे हिंदू बहिणींना भाऊबीज दिली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील उद्धव ठाकरे गटातील नेता भाजपमध्ये येणार असल्याचा गौप्यस्फोट उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलाय. सुरेंद्र उर्फ बाळा माने हे भाजपमध्ये प्रवेशासाठी प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. दीपावलीच्या पार्श्वभूमीवर गोवा ते मुंबई, पुणे या मार्गावर धावणाऱ्या खासगी प्रवासी गाड्यांचे तिकिटाचे दर वाढवण्यात आलेत. हे दर ऐन दिवाळीत तिप्पट झाले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचं जिल्ह्यात युती झाली तर ठीक, नाहीतर स्वबळावर लढण्यासाठी सज्ज राहा, अशा सूचना मंत्री भरतशेठ गोगावले यांनी दिल्या. माशाच्या चाव्यामुळे मच्छीमारी समाजातील युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची दुर्मिळ घटना घडली आहे. माशाच्या चाव्याने मृत्यू होण्याची कर्नाटकातील पहिलीच घटना आहे. चोवीस वर्षीय अक्षय अनिल माजाळीकर असं मृत्यू झालेल्या तरुणाचं नाव आहे.
ठाणे हातात आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही म्हणून हे सगळं चाललंय. अदानी अंबानी गुजरातचा वरवंटा महाराष्ट्रभर फिरेल तेव्हा ते तुम्हालाही घाबरणार नाहीत, बघणार नाही. शहरं अदानी अंबानीला आंदण म्हणून देण्याचा प्लॅन आहे, असं विधान मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी केलंय. मंत्री नितेश राणेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. दिवाळीच्या शुभेच्छा देखील दिल्या. लोखंडवाला परिसरातील हॉप्स किचन या पबच्या व्यवस्थापक आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध पोलिसांनी अल्पवयीन मुलींना दारू दिल्याबद्दल गुन्हा दाखल केलाय. दारूच्या अतिसेवनामुळे एका पंधरा वर्षीय मुलीसह तिच्या एकवीस वर्षीय मैत्रिणीला अतिप्रमाणात उलटी झाल्यानं आयसीयूमध्ये दाखल करावं लागलं. कन्नड येथील उपोषणकर्त्याला रुग्णवाहिकेतून बंगल्यावर बोलावून उपोषण सोडवण्याची पालकमंत्री संजय शिरसाट यांची कृती वादात सापडली आहे. संदीप सेठी हे शेतकऱ्यांसाठी नऊ दिवसांपासून कन्नड इथं उपोषण करतायत. दिवाळी सणाच्या काळात सर्वाधिक आगीच्या घटना घडत असून मागील बावीस महिन्यांमध्ये तब्बल एकशे ब्याऐंशी अशा प्रकारच्या घटना घडल्याची आकडेवारी समोर येते. खासदार मुरलीधर मोहोळ यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये येण्यासाठी त्यांना दिलेल्या ऑफरचा किस्सा सांगितलाय. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी मला राष्ट्रवादीत येण्याची ऑफर दिली असल्याचं ते म्हणाले. कफ परेड येथील मच्छीमार नगर परिसरात एका चाळीत भीषण आग लागली. या आगीत एका पंधरा वर्षीय मुलाचा होरपळून मृत्यू झालाय, तर तिघे गंभीर जखमी झाले. ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी निवडणुकीच्या राजकारणात उतरणार असल्याची घोषणा केली आहे. एका मुलाखतीत ते बोलत होते. आयटीआयमध्ये सुरू होणाऱ्या वैदिक संस्कार ज्युनियर असिस्टंट हा अल्पमुदतीचा अभ्यासक्रम शिकवला जाणार आहे. केरळमध्ये जोरदार पाऊस आणि वादळामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झालंय. अनेक जिल्ह्यांमध्ये पाणी साचणं, झाडं कोसळणं आणि वीज पडण्याच्या घटना नोंदवण्यात आल्या. मध्य प्रदेशात वीसहून अधिक निष्पाप बालकांचा बळी घेणाऱ्या विषारी कफ सिरप कोल्ड्रिफ प्रकरणात मोठी कारवाई करण्यात आली आहे. या सिरपचे उत्पादन करणाऱ्या तमिळनाडूस्थित श्रीनेस फार्मा कंपनीचे मालक रंगनाथन गोविंदन यांना न्यायालयानं न्यायालयीन कोठडी दिली आहे. मालमत्ता विकत घेताना होणारा त्रास आणि ग्राहकांची होणारी फसवणूक यावर अंकुश आणणारा प्रकल्प केंद्र सरकार आखतोय. सध्या तामिळनाडू आणि चंदीगड या राज्य आणि केंद्रशासित प्रदेशात सुरू असणाऱ्या या प्रकल्पाला संपूर्ण देशात लवकरच मान्यता देण्यात येईल. दिवाळीच्या सणादरम्यान उत्तर प्रदेशातील वाराणसी येथील कादंबरीकार मुन्शी प्रेमचंद यांचं जन्मस्थान असलेल्या सुभाष भवन इथं मुस्लिम महिलांनी रामाच्या प्रतिमेची आरती केली आहे.